नमस्ते मंडळी, Tejaswini ब्लॉगमध्ये Tejaswini Kedare तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आणि मंडळी, तुम्ही माझ्यावरती इतकं छान प्रेम केलेलं आहे, माझे व्हिडिओजला लाईक करताय, सबस्क्राईब केलं आहे माझ्या चॅनलला, त्यामुळे thank you so much. आता मला कमेंटची पण अपेक्षा आहे, तर तुम्ही मला कमेंट पण करत जा. वाईट नका करू <laughs> पण शक्यतो चांगल्या कमेंट मला करत जा. आणि काही तुम्हाला अजून ॲडव्हान्स वाटत असेल की ताई तुम्ही हे करा ते करा, तर मला सजेस्ट करत जा. आता मी आज तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे, तर गव्हाच्या कुरडया. तर हा माझा खूप आवडीचा विषय आहे आणि गव्हाचं कुरड्या करायला ॲक्च्युली खूप चिकाटीचं काम आहे, खूप मेहनतीचं काम आहे, पण त्यातले त्यात स्मार्ट वर्क करायचं आहे आणि आपल्याला खूप असं राबायचं नाही आहे, स्मार्ट वर्क करायचं आहे. त्याच्यामुळे मग मी छान गव्हाच्या कुरड्या करण्याचा बेत आखला होता आणि मी या ठिकाणी साधा जुना गेल्या वर्षीचा गहू घेतलेला आहे, सात किलो गहू घेतलेला आहे. दोन दिवस तो भिजवला आहे छान आणि आज त्याचं पाणी चेंज केलं आहे. पाणी बदलून त्याला छान धुवून घेतलं एकदा, परत एकदा आणि परत एकदा त्याला मी झाकून ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने जुनं पाणी त्याचं दोन दिवस भिजवलेलं काढून टाकलं आणि आता दुसरं पाणी ओतून त्याला आता छान अजून एक दिवस त्याला भिजवणार आहे. कारण गहू भिजवायची ही प्रोसेस ॲक्च्युली तीन दिवसाची असते. तर मग तीन दिवस तो गहू छान भिजला पाहिजे का, जेणेकरून तो गहू छान भिजला की त्याच्यातून जास्त प्रमाणात चीक बाहेर पडतो. आणि शक्यतो खपली गहू वापरा वापरायचा असतो गव्हाचा चीक बनवताना किंवा गव्हाच्या कुरड्या करताना. पण आता खपली गहू नाही आहे तर, आणि मला तो मिळाला पण नाही, पण माझ्याकडे जो अवेलेबल होता तो जुना गहू मी घेतलेला आहे गेल्या वर्षीचा आणि खूप छान तो भिजलेला आहे. तीन दिवस कंटिन्यू त्याला छान धुवून धुवून त्याचं पाणी चेंज करून भिजवलेला होता. आता मी त्याला बाहेर काढले आणि छान भिजला आहे, तुम्ही बघू शकता. तर माझ्याकडे एक असं आमचा पारंपरिक साचा आहे, गहू फक्त क्रश करायचा थोडासा, म्हणजे तो ग जो भिजलेला गहू आहे तो त्याच्यामध्ये त्या साच्यामध्ये टाकायचा आणि फक्त तो दळून घ्यायचा. म्हणजे मिक्सरला मला नाही आवडत, कारण मिक्सरला त्याचा चोथा आणि ते सगळंच एक होऊन जातं. ह्याच्यामध्ये फक्त एक थोडंसं त्या गव्हाला टच करून फुटला जातो तो आणि अशा पद्धतीने छानपैकी असं चीक बाहेर पडतो आहे त्याचा. आणि तो गहू फुटून छान आलेला आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकून टाकून त्याला, म्हणजे खूप जड जायला लागलं तर टाकून टाकून त्या पाणी टाकून टाकून त्याला दळून घ्यायचा. आणि गहू छान भिजला आहे, त्याच्यामुळे खूप छान जास्त प्रमाणात चीक पडतोय. आणि या प्रोसेसला पण दोघी तिघी बायका, म्हणजे दोघी तिघी महिला आपल्याला लागतातच, एकटीचं काम नाही आहे हे, कारण एक जण तो घास टाकायला आणि एक जण दळायला पाहिजे. तर माझा जास्त प्रमाणात गहू आहे, ॲक्च्युली सात किलो गहू भिजायला घातलेला आहे. म्हणजे जुनी माझ्या आमच्या आजीच्या काळातली जेव्हा माझी आजी सांगायची की पायलीभर दळण घ्यायचं किंवा पायलीभर पीठ घ्यायचं, तर जुनं पायलीचं माप असायचं, तर ते आत्ता सात किलोचं माप असतं, पण आम्ही त्या आठवा आठवा जो होता तो भरून मी त्याला सात किलो गहू घातला होता भिजायला बरोबर. आणि थोडाफार मुलांना खायला पण लागतो चीक, त्याच्यामुळे आणि मलाही आवडतो, त्याच्यामुळे थोडा जास्त टाकला होता. ॲक्च्युली कुरडया हे नैवेद्यापुरतंच असतात, पण आम्ही भाजीला वगैरे पण डब्याला वगैरे कुरड्याची चटणी विटणी करत असतो, त्याच्यामुळे आवडते सगळ्यांना घरामध्ये कुरडयाचा बेत करणं हे वर्षातून एकदा खूप गरजेचं आहे. आता ज्यांच्याकडे जागा नाही आहे, ज्यांच्याकडे जागेचा अभाव आहे, वेळेचा अभाव आहे, त्या गोष्टी वेगळ्या, पण तरी पण पॉसिबल असेल तर थोडे का होईना, दोन तीन किलो का होईना, ह्या पारंपरिक ज्या गोष्टी आहेत ज्या आपण नवीन पुढच्या पिढीला देणार आहोत, आपण ज्या जुन्या पिढीतून पाहून आले, तर आता हे सगळ्या प्रोसिजर प्रोसेस मी माझ्या आई आजीकडून बघितलेल्या आहेत. मुंबईला तर माझ्या आईने कधी केलं नाही, कारण मुंबईला जागाच नसायची. पण माझी आजी, माझ्या मामी वगैरे त्यांच्या घरी मी हे सगळं पाहिलेलं आहे, हे सगळं केलेलं आहे. तर मला जेव्हा आमचं आता घर बांधून झालं, बंगला झाला, फ्लॅटमध्ये पण मला जास्त पॉसिबल नाही झालं ह्या सगळ्या गोष्टी करायला. पण जेव्हा माझं आता घर बांधून झालं आहे तेव्हा मी पण आता हे सगळं सो माझ्या माझ्या आवडीनुसार मी हे उन्हाळी काम करते आहे. आणि तुम्ही बघताय प्रत्येक ब्लॉगमध्ये मी खूप छान पद्धतीने वेगवेगळे आयटम वेग सॉरी वेगवेगळे पदार्थ मी करून दाखवते आणि मला आवडतात ॲक्च्युली. आणि त्यानिमित्ताने आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, मुली पण घरीच आहेत, सगळे घरीच असतात, मला पण सुट्ट्या आहेत, वेळ पण जातो आणि आपल्याला असंही एवढं विकतचं आणून आपल्याला काय आमचं म्हणजे आमचं घरा फॅमिलीमध्ये तर नाही पॉसिबल, आम्हाला हे घरी करणंच परवडतं. तर अशा पद्धतीने मी तो सगळा गहू आता माझ्या जावेने ते मक्ष मशीनमध्ये मला तो क्रश करून दिलेला आहे, म्हणजे थोडक्यात तो चुरून दिलेला आहे. पूर्वीच्या काळी लोक बायका अशा चुरायच्या हाताने, तो गहू छान भिजलेला असायचा आणि त्याला छान अशा चुरायच्या हाताने. मग आता मी ते त ती प्रोसिजर नाही करत आहे, मी हा या मशीनमध्ये ती चुरून आपोआप येते, मला फक्त आता त्याला घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर तो गहू, ते जो चीक आहे तो आपोआप खाली बसायला सुरुवात होते आणि पाणी असं त्याचं वरती तरंगायला सुरुवात होतं. आणि मग त्याच्यानंतर पुढची प्रोसिजर आहे ती मी तुम्हाला दाखवते आहे. तोपर्यंत तुम्ही आता हे गहू कसा भिजलाय वगैरे ते छान बघून घ्या. हां, तर अशा मोठ्या पातेल्यामध्ये मी तो गहू आता चुरणार आहे. हां, हे बघा, तर ते मी आता गहू छान असा पद्धतीने तो जो चीक तो चुरलेला गहू होता तो असा मी पिळून पिळून असं जोरात पिळून पिळून त्याचा चोथा बाहेर काढते, कारण जेणेकरून तो चीक खाली पडेल तो पाण्यामध्ये आणि हा जो काही गव्हाचा वरती त्याचं जी तांब तांब म्हणतो आपण आणि तो गव्हा गव्हाचे साल आहेत ते आपण त्याला चुरून चुरून बाहेर काढायचे. आता हे सगळं प्रोसिजर झाल्यानंतर त्या गव्हामध्ये थोडंसुद्धा त्या चिकामध्ये थोडंसंसुद्धा साल म्हणा किंवा काय असं राहिलं नाही पाहिजे, तो स्वच्छ स्वच्छ गाळून घेतला पाहिजे. म्हणून मी एकदा चाळणी आणि खाली त्याला पातेल्याला एक वस्त्र म्हणजे पा वस्त्र गाळून घेणार आहे. मग एक माझ्याकडे छान कॉटनचा कपडा आहे, डबल करून मी टाकलेला आहे आणि तो बांधला त्या पातेल्याला. आणि चाळणीतून पण जर काही एखादी तांब आली तर मग ती त्या गा कपड्यामधून गाळली जाईल. ही प्रोसिजर इतकी का करायची, कारण आपल्याला कुरड्या पांढऱ्या शुभ्र हव्यात. असे तांब आली त्याच्यामध्ये थोडंसं जरी तांब उतरलं डबल नाही आपण त्याची गाळायची व्यवस्थित काळजी नाही घेतली तर मग अशा कुरड्या अशा पिवळसर पिवळसर दिसतात किंवा असे थोडं लालसर लालसर दिसतात. आपल्याला पांढऱ्या शुभ्र कुरड्या हव्या असतील तर आपल्याला हे सगळ्या गोष्टी कराव्याच लागणार आहेत. आणि कुरड्या करायची सगळ्यात जास्त जी मेहनत आहे ती गहू छान भिजत घालून त्याच्यानंतर त्याला चाळून गाळून जे हे काही ही जी प्रोसिजर आहे सुरुवातीची हीच महत्त्वाची आहे. तर अशा पद्धतीने मी आज त्याला झाकून ठेवणार आहे आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवते मी कुरड्या कशा बनवते. Thank you.